छत्रपती संभाजीनगर शहरातील जिन्सी परिसरात दुचाकीवर हुल्लडबाजी शिवीगाळ करत जाणाऱ्या पाच ते सहा गुंडांना शतपावली करणाऱ्या महिलांनी हटकले असता त्यांनी पिस्तूल काढत तीन गोळ्या फायर केल्याची धक्कादायक प्रकार जिन्सीतील तक्षशील नगरमध्ये उघडकीस आला आहे. या प्रकरणी एका तरुणाच्या फिर्यादीवरून जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहितीनुसार फिर्यादी तरुण आणि त्याचे मित्र शनिवारी रात्री साडेनऊ वाजता जेवण करून गिरिगन हॉलजवळ गप्पा मारत बसले होते. त्यावेळी भवानीनगरकडून दोन दुचाकीवर काही हुल्लडबाज तरुण गोंधळ घालत आणि शिवीगाळ करत चालले होते. त्याचवेळी परिसरातील काही महिला रस्त्यावर शतपावली करत होत्या. महिलांनी या हुल्लडबाज टोळक्याला हटकले आणि शिवीगाळ न करण्याची समज दिली. त्यावरून टोळक्यातील तरुणाला राग आला आणि त्याने महिलांनाही शिवीगाळ केली. तेथे वाद होणार तेवढ्यात एका तरुणाने कमरेचा पिस्तूल काढत महिलांच्या दिशेने गोळीबार केली. या गोळ्या गिरिगन हॉलच्या भिंतीला लागल्या. या घटनेत तेथे बसलेले तरुण थोडक्यात बचावले. गोळीबारानंतर गोळीबारानंतर या गुंडांनी येथून दुचाकीवर बसून पोबारा केला. या प्रकरणी तेवीस वर्षीय तरुणाच्या फिर्यादीवरून जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच सीसीटीव्हीच्या फुटेजनुसार पोलिसांनी आरोपींना निष्पन्न केले असून तपासासाठी जिन्सी पोलीस ठाण्याचे एक आणि गुन्हे शाखेचे एक असे दोन पथके रवाना करण्यात आले. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक साळवे करत आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी दिली.